तुम्हाला अनुभव सांगतो. आपले विश्वस्त मंडळाचे बाबूशेठ शिंदे आणि मॅनेजिंग ट्रस्टी होते. बाबाजींनी सांगितलं विधी पाठ कर. त्यांनी पाठ नाही होणार बाबाजी म्हणून निदान वाचून तर म्हण, दररोज विधी नित्याने म्हण. विधी निमी करीत होते आणि त्यांचा पेट्रोल पंपाचा धंदा आहे आणि शिवाय तो आणखीन जुन्या नाशकामध्ये आणि तिथं ती मंडळी जास्त आहे, तरी पण काही त्रास नाही. कर्म धरून सगळ्यांना शॉर्ट सर्किट झालं. आता त्यांची श्रद्धा होती, बाबाजींची विभूती नारळ ते पंपामध्ये बांधून ठेवलं आमोशा दिवशी घेऊन, आणि दररोज विधी करता करता ते शॉर्ट सर्किट झालं आणि ते सर्किट तिथपर्यंत पार तिथपर्यंत टँकपर्यंत गेलं. आणि तुम्हाला माहिती आहे पेट्रोलच्या टँकला जर ठिणगी लागली तर पूर्ण नाशिकाचा तो जुनं नाशिक स्फोट झाला असता तर किती अवघड झालं असतं. तिथपर्यंत गेलं, तिथपर्यंत वायर जळत जळत गेली. आता ती मोठी वायर असते, पेट्रोल पंपाची फिटिंग वेगळी असते, ते ते कोणते वायर म्हणतात त्या वायरची फिटिंग असते ती आर्मड केबल, त्याला लोखंडाचं वेस्टर्न असतं, परत आणखीन प्लॅस्टिकचं वेस्टर्न असतं, तरी ती जळत जळत गेली. शॉर्ट सर्किट आहे ते, यंत्र आहे ते. पहा तुम्ही किती शॉर्ट सर्किटनं रेल्वेला आग लागती, बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंगला आग लागते. तिथपर्यंत गेलं, तो मुलगा आला म्हणे बाबा शॉर्ट सर्किट, सगळा धूरच धूर झाला, पंपातून धूर निघून राहिला. थांबून त्या माझी विधी होऊ दे, जे व्हायचं ते होईल, बाबाजी सांभाळते. पूर्ण विधी झाली. मग तसे मृत्यूर भय नास्ती अग्निचोर भय नाही, काही नाही झालं. तिथपर्यंत जळत गेली फक्त बाहेर. पाहायला गेलं सगळं खोललं वगैरे काही नाही, ते नारळाला काही झालं नाही, ते विभूतीला काही झालं.
जब कोई नहीं आता मेरे बाबा आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.